आज तर माझ्याबरोबर गंमतच झाली. हाताला मेहंदी लावली असल्यामुळे पंचिंग मशीन माझं फिंगरप्रिंट घेतच नव्हतं. बराच वेळ मी ट्राय करत राहिले, पण माझं फिंगरप्रिंट काय घेतच नव्हतं. शेवटी वैतागून रिलीज बटन मला चेंज करावं लागलं. तर बघा, हातामध्ये नवरात्रीमध्ये मेहंदी काढल्यामुळे अशी माझी ऑफिसमध्ये आज फसगत झाली. तर मंडळी, आज आहे नवमी आणि त्यानिमित्ताने आमच्या ऑफिसमध्ये छोटीशी देवीची आरती आहे, ती तुम्ही पाहत आहात. आमचे बॉस खूप धार्मिक असल्यामुळे प्रत्येक नवरात्र, गणपती, सगळ्या गोष्टी, हनुमान जयंती, रामनवमी ते मनोभावे त्यांची पूजा करतात. खूप धार्मिक आहेत आणि त्यांचा देवावरती खूप विश्वास आहे. तर आम्ही पण त्यांनाच फॉलो करतो. चला तर मंडळी, आज नवमीचं देवीचा आशीर्वाद घेऊया आणि आरती पाहूया. प्रत्येक मुलीने स्वावलंबी बनलंच पाहिजे, कारण काय जग एवढं वाईट आहे की आयुष्यामध्ये कधी कोणतं संकट येईल, तर आपण स्वावलंबी राहिलं पाहिजे. आणि खरंच या जॉबमुळे आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्या हँडल करू शकतो. प्रत्येक स्त्रीमध्ये जीवनात काही असं संकट आलं तर त्या मुली जॉब करून आपलं घरची जबाबदारी, आपल्या मुलांची जबाबदारी व किंवा स्वतःचं पण पालनपोषण करू शकतात. तर अशा प्रकारे आमच्या ऑफिसची पूजा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नवमी असल्यामुळे होम पहा, किती सुंदर होम आहे. आणि त्यानंतर मी घेतलं आमच्या विभागातील देवीचं दर्शन. चला तर मंडळी, देवीचं दर्शन घेऊया आणि मनोभावे देवीला प्रार्थना करूया की आमच्या जीवनात येणारी प्रत्येक विघ्न संकट तू दूर कर आणि जे कोणी माझा व्हिडिओ पाहत असेल त्यांच्यावरती खूप खूप आशीर्वाद दे. खूप खूप त्यांच्यावर तुझी कृपादृष्टी राहू दे. जसं तू आमच्यावर कृपादृष्टी करशील तसंच तुम्ही देवी माता तुमच्यावर पण कृपादृष्टी करेल. तर देवीचं दर्शन घेताना प्रसाद म्हणून मला देवीची वेणी भेटली आहे आणि ती वेणी घालून मी आता उद्या ऑफिसला जाणार आहे. छोटासा ब्लॉग आहे. आई लक्ष्मी माता, सरस्वती माता, अंबे माता सगळ्यांचं रक्षण करो. आणि पहा, होम संपल्यानंतर कशी आतिषबाजी झाली आहे.